नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत. नगरमधील एम I D सीतील अनुराज मोटरमध्ये आज सुपा एम I D C येथील कळमकर ग्रुपला आयशर तीन हजार एकोणीस या सहा गाड्यांचं वितरण करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर, lucky Kalamkar, channel sales manager Konkan व पश्चिम महाराष्ट्र प्रदीप काबू, अनुराज मोटरचे संचालक अनुज मित्तल व एम डी हितेन बन्सल, अनुराग मोटरचे general manager Rajesh Rathod, sales manager Firoz Shaikh आदींसह स्टाफ आणि गाड्यांचे डिलिव्हरी घेणारे दिव्या ट्रान्सपोर्टचे प्रमोद कळमकर, विशाल कळमकर, दत्तात्रय कळमकर, अशोक वाखारे, अभिजित कळमकर, स्वप्नील कळमकर आणि सहकारी परिवार उपस्थित होता. आयशर तीन हजार एकोणीस हा साडेनऊ टनी पासिंग ट्रक असून बत्तीस फुटी केबिन त्याला आहे. माल जास्त व वजन कमी आहे, यासाठी याचा उपयोग होतो. तरकारी व इंडस्ट्रीयलसाठी याला सर्वात जास्त मागणी आहे. कम्फर्टेबल बैठक, auto cruise control, M booster, diesel डिझेलची बचत करणारा आहे, म्हणून कळमकर ग्रुपने हे खरेदी केलं आहे. याप्रसंगी ट्रकची विधिवत पूजा करून चावी प्रदान करण्यात आली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
चंबक ग्रुप आणि महादेव ग्रुप यांनी आज या ठिकाणी सहा आयशर नवीन गाड्या विकत घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी या ठिकाणी कंपनीचे मुख्य संचालक मित्तल साहब और या ठि- या- आणि या बाळा कळमकर, प्रमोद, त्याचप्रमाणे दत्ता, लकी आणि आमचे मेजर पांडुरंगजी आणि उपस्थित सर्व त्यांचे मित्रमंडळी, आपण या ठिकाणी आज हा- मोठा एक धाडस केलं आणि एक चांगली कंपनी आयशर कंपनी म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि व्हॉल्वो कंपनी, कोणते व्हॉलो वॉल्वो कंपनीने कोरे टाइप किया, उससे वो
विश्व की बेस्ट सर्विस गाड़ियां।
मैंने बोला ना कि वो ये दुनिया में बहुत फेमस कंपनी। आज अपने देश में जहाँ भी रोड पे जाएंगे तो आयशर कंपनी के बहुत से गाड़ियाँ मिलती है। लोगों के जो कोई विश्वास है, वो ये कंपनी ने और ये लोगों ने अच्छा सर्विस देके या अपना नाम बनाया है और ये ऐसा आगे भी आप लोगों का सहकार्य ये लोगों को मिलने को मांगता और ये अच्छा तरह से ये ग्रुप काम करेगा और इसमें सक्सेसफुल होएगा, ऐसा मैं या ठिकाणी मैं या ठिकाणी बात करता हूँ और सबको इनको शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद।
आज आमच्या कळमकर कुटुंबातील जे सुपा एम आय डी सीमध्ये उद्योग व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. सुपा एम आय डी सीमध्ये जी नवीन सुपा एम आय डी सी आहे, जॅपनीज पार्क आहे, इथं नव्या नव्या कंपनीज गेल्या तीन वर्षापासून अतिशय प्रगतीपथावर या सुपा एम आय डी सीचा विकास झाला असताना आमचे जे घरातील आमचे भावंड आहेत लहान, विशाल असल, स्वप्नील, दत्ता, त्याचप्रकारे त्यांच्या सोबतीने काम करणारे वखारे साहेब असतील आणि लॉजिस्टिक आणि ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये ज्यांना अनुभव आहे असे प्रमोदजी कळमकर, या सगळ्यांनी मिळून आज अ, सहा लॉजिस्टिकच्या ज्या आयशर गाड्या आहेत, ज्याचं वॉल्वोचं इंजन ज्याला आहे आणि अशा पद्धतीने याचा आज आम्ही या सहाच्या गाड्यांचा शुभारंभ नवीन व्यवसायाचा सुरुवात केलेली आहे. महिंद्रा लॉजिस्टिकचं नव्याने यांना काम मिळाल्याबद्दल या सगळ्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. खरं तर अनेक तरुण या आमच्या सुपा एम आय डी सील जे भूमिपुत्र आहेत आणि त्या परिसरातील नवीन नवीन बरेचसे जण या ठिकाणी उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येत आहेत. या सगळ्यांचं कुटुंबातील सदस्य असल्यामुळं यांचा अभिमान वाटतो की गेल्या अनेक वर्षापासून छोटे छोटे कामं त्या ठिकाणी करत होते, परंतु जिद्द आणि कष्टाच्या बळावर यांनी जवळजवळ आता या फार महागड्या गाड्या आहेत मित्तल साहेब, परंतु यांचे वय पण तेवढेच कमी आहेत. सगळे पंचवीस तीसच्या आतील हे सगळे आमचे तरुण बांधव यांनी नव्याने सुरुवात केल्यामुळं आम्हाला अभिमान वाटतो. भविष्यात खूप स्कोप आहे एम आय डी सीला. जसं आज महिंद्रा आली आहे, कॅरियर मायडी आलेली आहे, बॉक्सवी आहे, मिंडा आहेत, या जग अ, प्रसिद्ध कंपन्या आहेत. मला असं वाटतं क्षेत्र जर आपण बघितलं तर चाकण, तळेगाव, कुरकुंभ एम आय डी सी जे पुणे जिल्ह्यातले एम आय डी सी आहेत, यांचा विकास करत असताना जे पण तरुण आले असतील, बाकीचे लोक पुढे आले असतील, यांनी अक्षरशः छोट्या व्यवसायातून पुढे आले. हळूहळू त्यांना संघर्ष करावा लागला, परंतु यांना निश्चित प्रकारे नंतर एक मोठं यश संपादन केलं. असंच यश हे सगळेजण संपादन करतील असा मला विश्वास वाटतो. आज त्यांना मी शुभेच्छा देतो. मित्तल साहेबांनी अं, एकदम विश्वासाने आम्हाला ज्या पद्धतीने शब्द दिला तर लवकरात लवकर त्यांनी आम्हाला गाडीची डिलिव्हरी दिली आणि त्यांचं देखील अनुराग मोटर्स या वीस पंचवीस वर्ष झाले या नगर एम आय डी सीमध्ये त्यांचं एक अ, मोठं नावलौकिक आहे. अक्ष- जवळजवळ शंभर एक गाड्यांची डिलिव्हरी एक अ, महिन्याभरात ते इथून देतात. त्यांच्या व्यवसायाला देखील मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मैं प्रजीत काबू, अ, मैं आयशर कंपनी में चैनल सेल्स मैनेजर हूँ. मैं पश्चिम महाराष्ट्र और कोकण देखता हूँ हैवी ड्यूटी के लिए. आज हमने बड़ी खुशी हो रही है मुझे ये कह के कि आज हमने कलमकर ग्रुप को छह गाड़ी तीस उन्नीस मॉडल बत्तीस फुटी कैबिन चेसिस डिलीवर करी है. ये जो तीस उन्नीस मॉडल है, ये काफ़ी सक्सेसफुल मॉडल है आयशर के लिए. अहमदनगर डिस्ट्रिक्ट की अगर मैं बात करूँ तो ये मेजरली तरकारी और इंडस्ट्रियल लोड में जाता है बीस फुट बाईस फुट में. पर ये जो बत्तीस फुट की गाड़ियां हैं, ये हमने छह गाड़ी डिलीवर करी कलमकर ग्रुप को, जिसमें ये majorly white goods application, automobile parts और एफ एम सी जी के लिए काफ़ी काम आती है ये मॉडल, जहां पे आपको वॉल्यूम काफ़ी ज़्यादा है, माल काफ़ी ज़्यादा है, पर उसका वजन कम है. तो ऐसे में हमारी जो तीस उन्नीस मॉडल है, ये काफ़ी सक्सेसफुल मॉडल है कैबिन चेसिस और काउल चेसिस बत्तीस फुट गाड़ी में. इसका जो इंजन है, ये हमारा वॉल्वो आयशर का जो टाई अप है, तो वॉल्वो हमें ये बड़ा गर्व होता है कह के कि हमारी जो वॉल्वो के साथ जो टाई अप है, उसकी वजह से हमारी जो आयशर की ट्रकें हैं, उसमें वर्ल्ड क्लास टेक्नोलॉजी और वर्ल्ड क्लास इंजन के साथ हम कस्टमर्स को ये गाड़ी देते हैं. और आयशर का जो चालीस वर्ष का जो एक्सपीरियंस है भारतीय मार्केट के अंदर और वॉल्वो का जो विश्व में एक्सपीरियंस है, उसका ये बहुत ही बेहतरीन मिश्रण है, जिसकी वजह से हम कस्टमर्स को अपनी गाड़ियों से खुश कर पाते हैं. शुक्रिया.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.